आपण आजच्या व्हिडिओत बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यामुळे आपल्या जीवनावर काय प्रभाव पडतो, त्याचबरोबर बाथरूममध्ये आपल्याकडून काही नकळत चुका होत असतील तर त्याचा परिणाम आपल्यावर कशा प्रकारे होत असतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, वास्तुशास्त्र हे मानवाच्या जीवनावर परिणाम करत असते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरासाठी वास्तू टिप्स अनेकदा आपण फॉलो करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की बाथरूममध्येही वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवणे आणि त्या वापरणे हा पण एक वास्तुशास्त्राचा भाग आहे. तर मंडळी, आपल्या जीवनात बाथरूमचेही महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे तेथील ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. आज आपण या व्हिडिओत बाथरूममधील बादली संदर्भात वास्तुशास्त्रातील काही महत्त्वपूर्ण गोष्टी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी आपल्या लक्षात येतील. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नका. अनेकदा लोक बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर बादली रिकामी ठेवत असतात, मात्र वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. असे केल्याने जीवनात आर्थिक संकट येऊ शकते. तर मंडळी, आपल्या घरात पैसे टिकत नाहीत, घरात पैसे बरकत येत नाहीत, त्याचबरोबर आपले कुठलेही काम सुरळीत होत नाही, प्रत्येक कामात अडथळे निर्माण होत आहेत, घरातील लोकांची प्रगती थांबलेली आहे, प्रगती होत नाही, घरामध्ये अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. एक अडचण संपली की दुसरी अडचण समोर येत असते. तर अशा वेळी तर याला बाथरूममध्ये रिकामी ठेवलेली बादली कारणीभूत ठरू शकते. यामुळे आपल्या जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात, आर्थिक स्थिती सुद्धा बिघडू लागते. त्याचबरोबर आपण आंघोळ केल्यानंतर बादलीमध्ये थोडेसे पाणी तसेच शिल्लक ठेवून आपण बाथरूमच्या बाहेर येत असतो. हा सुद्धा खूप मोठा वास्तुदोष आहे. किंवा आपण एखाद्याने आंघोळ केल्यानंतर त्याचे उरलेले पाणी वापरत असाल, हा सुद्धा वास्तूनुसार खूप मोठा दोष आहे. तर मंडळी, आंघोळ केल्यानंतर आपल्या आंघोळीचं पाणी दुसऱ्याला देणे किंवा दुसऱ्याच्या आंघोळीचं पाणी आपण वापरणे यामुळे चंद्रग्रह खराब होतो. यामुळे आपली मानसिक स्थिती चांगली राहत नाही. त्याचबरोबर सुखसमृद्धी सुद्धा टिकत नाही. सुखसमृद्धी म्हणजेच माता लक्ष्मी आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही, त्यांचं मन आपल्या घरात लागत नाही. म्हणून वास्तुशास्त्राचा हा नियम लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. तर मंडळी, बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरली पाहिजे.
वास्तुशास्त्रानुसार निळा रंग शनी आणि राहूचा अशुभ प्रभाव कमी करण्यास मदत करतो. ज्यांना शनीचा व राहूचा दोष आहे त्यांनी बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली अवश्य भरून ठेवली पाहिजे. यामुळे शनी आणि राहूचा अशुभ परिणाम आपल्यावर पडत नाही. ज्यांना आपली आर्थिक स्थिती उत्तम ठेवायची असेल त्यांनी सुद्धा निळ्या रंगाची बादली बाथरूममध्ये अवश्य भरून ठेवली पाहिजे. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यास घरामध्ये राहू आणि शनीचा प्रभाव वाढू लागतो. त्याचबरोबर घरात अशांती राहते. बाथरूममध्ये जी बादली आपण ठेवत असतो ती बादली पाण्याने भरून ठेवली पाहिजे. जर तुम्हाला बादली पाण्याने भरता येत नसेल तर ती बादली उलटी करून ठेवावी. तर मंडळी, आपण जेव्हा सकाळी झोपेमधून उठत असतो तेव्हा आपण बाथरूममध्ये जातो. त्यावेळी आपली नजर रिकाम्या बादलीवर जर पडली तर घरात गरिबी येते. असं केल्यामुळे आपणास बऱ्याच अडचणीला सामोरे जावे लागेल. तर मंडळी, बाथरूममध्ये नकारात्मक शक्ती वाढू नये म्हणून आपल्या बाथरूममध्ये काचेच्या वाटीत खडीमीठ अवश्य ठेवलं पाहिजे. यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सकारात्मक शक्ती प्रवाहित होते. तर मंडळी, बऱ्याच लोकांना माहीत नसते बाथरूममधील नकारात्मक शक्ती कमी करण्यासाठी आणि बाथरूममध्ये नकारात्मक शक्ती वाढू नये म्हणून बाथरूममध्ये बादली नेहमी भरून ठेवली पाहिजे. आपण बाथरूममध्ये गेल्यानंतर आपली जर रिकाम्या बादलीवर नजर पडलेली असेल तर आपली तिजोरी रिकामी होऊ शकते. आपणास पैशाच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. यामुळे घरात आर्थिक स्थैर्य राहण्यासाठी बाथरूममधील बादली नेहमी भरलेली असावी. तसेच बाथरूममधील बादलीमध्ये कधीही खराब पाणी ठेवू नका किंवा साबणाचं पाणी ठेवू नका. स्वच्छ पाण्याने भरलेली निळी बादली बाथरूममध्ये असल्यास घरात सुख समृद्धी नांदत असते. तसेच यामुळे कुटुंबामध्ये प्रेमही वाढत असते असे वास्तुशास्त्र सांगते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.